निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी उमेदवार आपले अर्ज दाखल करतायत आणि आज भोरमध्ये सुद्धा भाजपकडून भाजपचे जे उमेदवार आहेत ते भोर नगरपालिकेसाठी अर्ज दाखल करतायत. त्यासाठी आपण पाहिलं तर अशा प्रकारे भोरमधून उमेदवारांची रॅली काढण्यात आलेली आहे. संख्येनं खरं तर यामध्ये कार्यकर्ते असतील हे सहभागी झालेले आहेत, त्याच्याबरोबर उमेदवार सुद्धा सहभागी झाले आहेत. भाजपचे नेते संग्राम थोपटे यांच्या नेतृत्वात हे सर्व फॉर्म जे आहेत ते उमेदवार भरत आहेत. आपल्यासोबत भाजपचे नेते संग्राम थोपटे आहेत. दादा, आज सर्व उमेदवार फॉर्म भरतायत, कसे चित्र असेल आता पुढे?
आज शेवटचा दिनांक आहे फॉर्म भरण्याचा आणि या अशा आजच्या दिवशी नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पार्टीचे भोर शहर नगर परिषदचे उमेदवार, अधिकृत उमेदवार संजयजी जगताप हे आज त्यांचा उमेदवारी अर्ज आम्ही भरण्यासाठी चाललेलो आहोत. त्याबरोबर आज संपूर्ण दिवसभरामध्ये 3पर्यंत सर्वच्या सर्व म्हणजे 2121 जागांचे उमेदवारीचे अर्ज त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भरणार आहोत.
बरं, आपल्यासोबत ज्यांनी या सर्व निवडणुकीत निरीक्षक म्हणून काम पाहिलं ते पुण्याचे माजी नगरसेवक शिळीमकर आहेत. आपण काय सांगाल, आज नगरसेवकांचा फॉर्म भरताय, जे चित्र खरं तर संग्राम थोपटे यांच्या नेतृत्वात मागच्या निवडणुकीत होतं त्याच पद्धतीने यावर्षी चित्र दिसेल का?
आज खरं तर संग्रामदादाच्या माध्यमातून संपूर्ण भोर शहरामध्ये म्हणजे दादा प्लस भाजपा असं दुधात साखर हा सरकार योग आज खरं तर आहे. आणि संपूर्ण हे भोर शहर अतिशय उत्साहामध्ये आज सर्व नागरिकांसमवेत सर्व आमचे उमेदवार 20 उमेदवार आणि एक नगराध्यक्षाचे उमेदवार असे 21 जण आम्ही सर्वजण फॉर्म भरायला चाललो आहोत.
जे चित्र आता भाजपचा झेंडा आता निवडणुकीत फडकेल काय? भोर नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल?
तेच सांगितलं, मागच्या वर्षी जसं पूर्ण शून्य झालं होतं विरोधकांचं, तसंच आता प्लस दादा प्लस भारतीय जनता पार्टी, त्यामुळं नक्कीच सगळेच्या सगळे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील. समोरच्यांच्याकडे उमेदवारच नाहीत आणि डिपॉझिट बी जाण्याची आणि त्यांची शक्यता आहे.
धन्यवाद. तर आपण पाहतोय की समोरच्यांकडे उमेदवार नाही, त्यांनी डिपॉझिट जाण्याची निवडणुकीत नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल अशी प्रतिक्रिया जी आहे ती संग्राम थोपटे यांनी ज्यांनी निरीक्षक म्हणून काम पाहिलं त्या शिळीमकर यांनी दिलेलं पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन तुषार सनेसह विनय जगताप, TV9 Marathi, Bhor.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.